नमस्कार मित्र, Snehalaya संस्थेचं आणि तुमचं एक वेगळं पारिवारिक नातं आहे. Snehalaya तुमचं घर आहे, तुमचा परिवार आहे. आपण सर्वजण एका परिवाराचे घटक आहोत आणि त्यामुळं एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल मला तुमच्याशी थोडंसं हितगुज करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की जेव्हा वर्ष एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये भारतामध्ये HIV आणि AIDS हे शब्द लोकांनी नव्यानेच ऐकले होते, अगदी तेव्हापासून Snehalaya HIV एड्ससह जगणाऱ्या मुलांसोबत, महिलांसोबत काम करत आलं. आम्ही तो काळ पाहिला ज्या वेळेला अगदी साधी औषधंसुद्धा, म्हणजे संधीसाधू आजारांवरची औषधंसुद्धा मुलांना मिळत नव्हती, महिलांना मिळत नव्हती आणि काही वेळा त्यांना प्राणाचं मोल द्यावं लागत होतं. आणि दोन हजार नंतर अँटीरिट्रोव्हायरल ड्रग्ज उपलब्ध झाले आणि सर्वांना नवजीवन जगण्याची संधी मिळू लागली. पण या सगळ्या औषधांच्या बरोबरच जसं नवजीवन आलं तसं नवी जबाबदारीसुद्धा आपल्या सर्वांवर आली. नवी जबाबदारी काय होती? आपलं अँटीरिट्रोव्हायरलचं औषध दररोज वेळेवर, अगदी नियमितपणे, अगदी न चुकता घेत राहणं, व्यसनांपासून लांब राहणं. दुर्दैवानं काही मुलांना हे शक्य झालं नाही. विशेषतः अठरा वर्षांचे झाल्यानंतर जे मुलं आपले संस्था सोडून बाहेर नोकरीसाठी, शिक्षणासाठी, नवजीवन जगण्यासाठी गेले, त्यांच्या बाबतीत असं फार वेळा दिसून आलं की या मुलांनी औषधं नियमितपणे घेतली नाहीत. मला अनेक गोष्टी आठवतात. एकदा मला फोन आला की आपला एक मुलगा हा पुण्याजवळ लोणावळे इथे एका ढाब्यावरती पडलेला आहे आणि तो फक्त Snehalaya Snehalaya म्हणतोय. आणि म्हणून कोणीतरी परिचित माणसाने मला फोन करून सांगितलं की त्या मुलाला मी पाहिलं आणि तो म्हणतो Snehalaya नगर. <clears throat> आम्ही त्या मुलाला आणायला गेलो, पाहिलं तर काय, तो आपलाच मुलगा आणि वय वर्ष बावीस. आणि जेव्हा तो स्नेहालयमध्ये होता, फुटबॉल खेळायचा, धट्टाकट्टा होता, छान राहायचा, आम्हाला खूप आवडायचा. पण नंतर मोबाईल वापरायला मिळत नाही म्हणून तो जरा नाराज होऊन निघून गेला. पण अठरा वर्षाचा झालेला होता, त्याला थांबवणं आम्हाला शक्य नव्हतं. आम्ही म्हटलं सुखाने जग, गोळ्या औषधं नीट घे. पण बाहेर पडल्यावर त्याला चांगले कामं मिळाले, त्याचबरोबर बाहेर स्वातंत्र्य होतं तसं अनेक गोष्टी सोबत आल्या. त्याला व्यसन लागलं, व्यसनानंतर त्यांनी गोळ्या घेणं बंद करून टाकलं. त्याच्या मालकाने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, कारण त्याला फक्त काम करून घेण्याशी मतलब होता आणि पैसे पाहिजे होते. आणि जेव्हा त्याची तब्येत खूप बिघडली त्यावेळेला त्याला तिथं आणून टाकलं गेलं लोणावळा रेल्वे स्टेशनच्या बाहेर. मग आम्ही त्याला घेऊन आलो. विचारलं, अरे का असं केलंस? तो म्हणला, मला वाटलं मी बरा झालो म्हणून आता मला गोळ्या औषधं घ्यायची गरज नाही. आणि मला एका साधूनी सांगितलं, एका बाबांनी सांगितलं की तू बिंदास्त राहा, फक्त अमके अमकं नामस्मरण करत राहा, नाम जप कर आणि तुला आता काय होणार नाही, आम्ही गॅरंटी घेतो, म्हणून मी सोडलं. मी त्याला म्हटलं, अरे अँटीरिट्रोव्हायरल औषधं जन्मभर घ्यावी लागतात, हे शास्त्रानं सिद्ध केलेलं आहे, तू असं का केलंस? आणि तो म्हणाला, चुकलं माझं. पण नियती, आम्ही त्याला नगरला घेऊन आलो, उपचार केले, पण नियती प्रत्येकाला परत परत संधी देत नाही. त्याच्या संपूर्ण शरीरामध्ये क्षयरोग पसरलेला होता, टी बी झालेला होता, थुंकीतून रक्त पडायचं. अँटीरिट्रोव्हायरलचे परत सुरू केलेले उपचार त्याच्या शरीरानं स्वीकारले नाहीत आणि साधारणपणे अठरा एकोणीस दिवसांनंतर त्याचा इथं करुण अंत झाला. लग्न करून गेलेली आपली मुलगी ही खूप आजारी पडली म्हणून तिच्या सासरच्या लोकांनी तिला आणून घातलं. दोघंही HIV बाधित होते, पण नवरा त्याच्या औषधे नियमितपणे घेत होता. तिला एक मूल पण झालेलं होतं, पण तिने औषधे नियमितपणे घेतले नाही. तिला कोणाचं ऐकायची सवय नव्हती. तिला थोडे दिवस हॉस्पिटलमध्ये, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, नंतर हिम्मतग्राममध्ये सांभाळलं, पण ती निघून गेली. पाठीमागे तिचा नवरा, तिचा मुलगा ते परत एकदा एकटे झाले आणि बिचारीचा जीव वाचला असता, पण तिने संस्थेतून बाहेर पडल्यावर औषधं वेळेवर घेतले नाहीत. मी खरं तुम्हाला खूप अशा गोष्टी सांगू शकतो, पण मला तुम्हाला घाबरवायचं नाहीये. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की कितीतरी मुलं मुली जे बाहेर पडतात ते नियमितपणे अँटीरिट्रोव्हायरलची औषधं घेतात, दर महिन्याला तपासणी करून घेतात, Viral Load तपासतात, औषध गरजेनुसार बदलून घेतात, सिम्टोमॅटिक उप काही आजार असतील संधी साधू तर लगेच उपचार घेतात, सातत्यानं संस्थेच्या संपर्कात राहतात, आपल्या आरोग्याची माहिती आम्हाला कळवत राहतात. अशा मुलांनी संगणक क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे, प्रशासनात ती मुलं गेलेली आहेत, कुणी पोलीस झालंय, कुणी लष्करात भरती झालंय. हो, आपली मुलं जन्मजात एच आय व्हीचा सामना करणारी आपली मुलं सर्व क्षेत्रामध्ये अग्रणी काम करतायत, उत्तम पैसे मिळवतायत, संसार करतायत, त्यांची मुलं बाळं पण निगेटिव्ह झाली. पण का? त्यांनी नियमितपणे औषध घेतलं. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही स्वतः तर नियमितपणे औषध घ्याच, पण तुमच्या अवतीभोवती संपर्कामध्ये Snehalaya ची जी जी मुलं असतील जी आता बाहेर पडली आहेत आणि औषधाच्या बाबतीत निष्काळजी होत आहेत, त्यांची माहिती प्लीज आम्हाला कळवा. आम्ही त्या मुलांशी संवाद करू, त्यांची काय अडचण आहे ते जाणून घेऊ. कदाचित त्यांना गांभीर्य माहीत नसेल की त्यांना फर्स्ट लाईनवरून सेकंड लाईनचे उपचार घ्यावे लागतील, सेकंड लाईनवरून थर्ड लाईनचे उपचार घ्यावे लागतील. त्याच्या पुढं काही नाही आहे, त्याच्या पुढं फक्त एक अंधारी खाई आहे. आणि मग आपल्याला इतकं सुंदर आयुष्य परमेश्वराने दिलेलं आणि आता तर औषधांमुळं आपण पूर्ण आयुष्य जगणार आहोत. आपली मुलं बाळं निगेटिव्ह होणार आहेत, आपलं लग्न होणार आहे, आपण सगळं जग बघणार आहोत, आनंद घेणार आहोत सगळ्या प्रकारचा. ही सगळी आनंद घेण्याची संधी आपल्या समोर असताना फक्त गोळ्या, औषध, अँटीरिट्रोव्हायरलची औषधं नियमितपणे घेण्याचा हलगर्जीपणा आपण केला तर या सगळ्याला आपण मुकणार आहोत. म्हणजे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुम्ही औषधं नियमित घ्या. कोणी घेत नसेल तर आम्हाला तातडीनं कळवा. तुम्हाला सर्वांना निरोगी आनंदी आयुष्य जगण्यासाठी Snehalaya परिवाराच्या हार्दिक शुभेच्छा.